किती जण आले?
हे पडशील. माऊली बाळ ये इकडे बोलायला चल. माऊली बाळ आज समध्याशी माऊलीचे पप्पा पण बोलणार आहेत. चला या सगळेजण. ये ना बाळा इकडे ये, इकडे इकडे. 10 ते 15 मिनटं बोलूया लाईव्हला या सगळेजण पटपट. माधुरी शिंदे, हाय माधुरी ताई, बोला. जेवण झाले का सगळ्यांचे? माऊलीला ते ब्लँकेट टाकते पांघरायला. माधुरी ताई, जेवण झाले का बोला. झालं तुमचं? हो, आमचं पण झालं. आज आमची एकादशी होती बघा. फराळाचं वगैरे झालं आत्ताच. काय मग अजून ताई बोला. कशा आहात मग? थंडी वगैरे आहे का तुमच्याकडं? आमच्याकडं म्हणलात तर भरपूर थंडी आहे बघा. ताई, तुमचं गाव? ताई, माधुरी ताई, आमचं गाव अकलूज. हो आहे. हो का? आमच्याकडं पण भरपूर थंडी आहे.
बघा माऊलीच्या पप्पांनी कसं स्वेटर वगैरे घातलेलं आहे. हो का क्लोज? हो क्लोज. तर <laughs> भरपूर थंडी आहे ना आमच्याकडं, तर सगळ्यांनी स्वेटर घातलेले. हो, क्लोजला आहे बघा आम्ही. तुम्ही का स्वेटर घालत नाही? हो ताई, मी पण घालते स्वेटर भरपूर सारे. आता भांडे वगैरे घासले बघा, तर हात वगैरे सगळं ओलं होतं, तर म्हणलं थोड्या वेळाने घासता येईल, घालता येईल. मी पण घालते, भरपूर थंडी आहे आमची, तर AC room आहे त्या, तर भरपूर थंडी वाजते, घालावंच लागते स्वेटर. का माझं माहेर फळवणी.
फळवणीचे.
हो का? हो, सांगोल्याला जाताना लागते बघा. आमच्या इथल्या शेजारची एक मुलगी दिली बघा फळवणीत.
बागल बागला येत.
हम्म. कशाचा आवाज येतो?
फ्रीजचा.
हो का ताई, आमच्या इथली मुलगी दिली बघा शेजारची आमच्या, तुमच्याच गावात दिली.
हे धावण्याची आहे ना?
कोणची?
कामाला आहे आम्हाला.
हा, ते पण आहे. आमच्या तो ती मला माहित नाही, पण ती दीपाला दिली थोडं.
रस्त्याकडे आहे त्यांचं दुकान.
हा का माझं माहेर, माझे माहेरचे आडनाव आवताडे, त्यांचं आवताडे आहे वाटते.
हम्म.
कुठे दिली? फळवणीतच दिली बघा ताई.
बागला बघ की.
बागल आडनाव वाटतं त्यांचं.
गावात अंगणवाडी सेविका आहे त्यात.
मी नाही मदतनीस.
मदतनीस म्हणून लागली वाटतं.
हम्म. बागल हो. ताई तुमचं गाव कोणतं आहे हो?
आता
त्यांचं माहेर आहे ती फळवणी.
हम्म. त्यांचं नाव तिकडं जळगावला.
बरं, आमचं पाहूनच लागतात बागल. होय काय?
माझं सासर पंढरपूर. होय काय? मग एवढ्या लांब तुम्ही काय करताय ताई तिकडं?
कुठं?
तिकडं त्यांचं गाव आहे ना तिकडं कुठलं?
मग जवळ जाईल फळानी पंढरपूर, असं काय लांब.
होय.
धावून जात असेल.
आता सध्या कुठल्या गावात राहता बरं तुम्ही? आम्ही पंढरपूरला आले तर येऊ एक वेळेस नक्की तुमची भेट घ्यायला.
कुठल्या गल्लीत?
म्हणजे आता सध्या कुठे सांगा? आम्ही एक दिवस पंढरपूरला येणार आहे. तर माझ्या एका मैत्रिणीचं <clears throat> बरेच दिवस झाला आग्रह चालू आहे, पंढरपूरला या, तर येणार 1-2 महिन्यात. पंढरपूरमध्येच का? बरं, एक दिवस नक्कीच येऊ.
कुठं प्रॉपर पोर का कुठं काय म्हणून?
हां, कुठे राहते फक्त पत्ता सांगा, नाहीतर मला <laughs> हे करा, तुमचा नंबर द्या, मी फोन करा.
या मग कधी
या ताई नक्की कधी बी. हो, नक्की येईल. येणारच आहे. एका मैत्रिणीचं पण माझ्या लय आग्रह चालू आहे की या लवकर, कधी येत आहे, कधी येत आहे. तर 1-2 महिन्यात येणार आहे आम्ही.
काय काय महाराज मोठ्या
कैकाडी महाराजांच्या मठापाशी. होय काय?
मग तिथं जाईल सोळा सातपती.
तिथे एक मैत्रीण आहे बघा माझी, तिथं आल्यानंतर ना नक्कीच येईल मग विचारायला.
सोळा सातपती तिथून दिसते का काय काय मठ त्यांच्या घरापासून दिसते.
हो. हो या, हो नक्की येऊ. ते नाही का तुमच्या पंढरपूर पसले, पंढरपूरमधले बघा सूरज पूजा, ते पण मी पण व्हिडिओ बनवतात ना, ते पूजा माझी मैत्रीण आहे बघा, त्यांच्या पण घरी येणार आहे आम्ही. काय नाव आहे त्या ताईचं? पूजा सातपुते, सूरज सातपुते. यूट्यूबला आणि इंस्टाग्रामला, फेसबुकला बरेच सगळीकडे व्हिडिओ बनवतात ते पण माझ्यासारखं. आणि त्यांच्या घरी पण आम्ही येणार आहे बघा. म्हणजे तुम्ही ऐकण्यात असाल तर ते तुमचे तिथंच राहणार आहेत, ते पण तिथंच राहिले आहेत. कर इकडे महाराज ना. हो का? असतील पण नाही माहीत. होय काय? बरं, तुम्हाला माहीत नसेल पण आहेत बघा, त्यांच्या घरी येणार आहे आम्ही. माहीत नाही कधी वेळ भेटतोय, पण 1-2 महिन्यात नक्कीच येणार आहे. झोपलीत का ताई? हो, नाही जागे आहेत बरं का. तर सध्या म्हणलं तर माऊली झोपलेला आहे, अक्षता आहे, अक्षता बसलेले. माऊली पण अजून झोपली नाही गेला, थंडी सुटली ना, तर बसते शांत.
वेळ भेटत नाही पण काढायचा ना. हो ताई, असंच होतंय बघा, वेळ नाही भेटत. तर बघू, माझं चाललंय ना 1-2 महिन्यात नक्कीच जाऊन यायचं पंढरपूरला. येणार एक दिवस आम्ही नक्कीच. पण माहीत नाही नक्की आल्यावर वेळ म्हणजे की असं आपली भेट होईल की नाही, कारण आता सध्या तुमच्याकडं म्हणजे की नंबर नाही ना. नंबर असेल तर
निकिता ठोसर.
फोन करता येतंय. तर बोला निकिता ताई, आमचं गाव अकलूज आहे बघा.
तुमचं गाव कोणतं?
आकाश ठोसरची भाऊ बहीण.
निकिता ताई, आमचं अकलूज गाव आहे. तुमचं कुठलं आहे? जेवण वगैरे झालं का? हो या, मी नंबर देते. हो ताई, thank you. द्या नंबर, नक्कीच येईल तुमच्या घरी.
एखाद्या व्हिडिओला कमेंट टाका म्हणा, त्यात नंबर द्या. कमेंट बॉक्समध्ये.
नाहीतर मी देते तुम्हाला नंबर, असं लाईव्हमध्ये घ्या आणि मला मॅचेस करा.
सगळ्यांना जाईल नंबर द्या.
जाऊ द्या की तुमचा नंबर द्यायचा आहे मला.
माझा कधी मग काय केलं?
परत मी घेताय ते परत तुमच्या फोनवरून त्यांना नंबर पाठवते मी. नंबर देते, घ्या लगेच.
घ्यायला असं नको म्हणा सगळ्या बायला.
असू द्या, कोण तिघं चौघच आहे, कोण घेणार आहे तर घ्या, असू द्या, द्या त्या द्या.
वाटलं लिहून घे.
घे की तुमच्या फोनमध्ये.
जा पेन.
व्हॉट्सअपवर टायपिंग करून घे.
तू तिथं पेन आण, मी हातावर लिहून घेते.
जाऊ दे तर सांगा.
हातावर लिहून घेते, तिथं पेन आणखी.
कुठं?
सांगा म्हणा, सांगा.
कपाटात. हो ताई, सांगा, घेते मी. हो लगेच लगेच घ्या म्हणते. हो लगेच घेते. तुम्ही लगेच मॅचेस डिलीट करा.
तू कर.
ते नाही, त्याचा दोघंच आहेत ना.
कुठे गेलं की ताई का काय माहिती. लगेच घ्या म्हणते अजून.
घेतला का? अहो ताई, नंबर दिला नाही की तुम्ही.
आलीच नाही कमेंट मग.
आलीच नाही, तुमचा नंबरच नाही दिसला मला. पाठवला की नाही हो ताई, नाही आला.
कशात पाठवल्या मग?
कशात पाठवला, कसं पाठवला?
व्हिडिओमध्ये टाकलाय का मग? कुठल्या म्हणजे कमेंट केली का कुठल्या ह्याच्यावर?
असंच पाठवलं असेल. नाही ताई, पण नंबर नाही दिसला तुम्हाला तुमचा. पाठवला आहे. कुठं पाठवला, कसा पाठवला?
आता लाईव्हमध्ये पाठवलाय कसं मग?
आता यावर टाकलं. हो ताई, नाही दिसला नंबर, नाही दिसला तुमचा.
याच्यावर नाही आला तुमचं.
ह्याच्यावर तर नाही आला नंबर तुमचा.
व्हिडिओला कमेंट करा म्हणून ते होते.
आता यावरती नाही बघा आला नंबर. हा बघा, पाठवते. बरं बरं, पाठवा बरं. नाही हो ताई, नाही येत नंबर, दिसत नाही तुमचा. जावा तिथे पाठवा. नाही हो, नाही दिसत आहे तुमचा नंबर दिसत नाही. फक्त कमेंट दिसते बघा, पण नंबर काय दिसत नाही.
अक्षरात लिहून टाका मग. कमेंट जशी
नंबर नाही येत असं पाठवलं.
नाही रे.
कमेंट कशी पाठवता तसं अक्षरात लिहून टाका.
तुला तुझा मोबाईल आता मी
हो बरं, असं नाही हो दिसत, म्हणजे की तुम्हाला अक्षरात पाठवायचं असेल तर बघा, पण असं अंकात तर दिसत नाही.
कमी पाठवलं कसं आलं लगेच?
दिसतंय की, पण नाही होत आहे, कसं काय दिसत नाही?
आपला पाठव अक्षरा. मागं घेतला.
9049.
अक्षरा हा टाक बरं. माझा टाक. आमचा घ्या म्हणून.
बरं ताई, मी पाठवते, माझा घ्या.
त्यांच्या मोबाईलवर पाठवतो. आता कमेंट येते म्हणा एक.
पाठवलं.
9049. हो ताई, आता बघा आला का नंबर? कुठं दिसतो?
कुठं आला? पहिल्या व्हिडिओ. हो, पंच्या पहिल्या व्हिडिओ.
तुमच्या पहिल्या व्हिडिओला.
अक्षरा कुठं पाठवलाय?
पाठवलंय की. हो, बरं झालं की लगेच पाठवलंय.
हो, नाही येत ताई, बरोबर आहे, ठीक आहे. नाही येत नंबर. <laughs> आम्ही पण पूर्ण पाठवल्यावर येत नसेल.
अक्षरामध्ये लिहून टाक बरं. हां.
हो, बर टाकते.
अक्षरात लिहून टाकू. 90 11 आपलं 90 49 73.
अक्षरात लिहून बघा बरं ताई एकदा टाका. असं अंकात जात नाही आता अक्षराने पण.
हां, आता एकदा तसं दिलता नंबर आपल्याला. हां, असं अंकात येत नाही वाटतं.
बरं दाद्या, कोणत्या तरी एखाद्या व्हिडिओ खाली टाका.
कमेंट करा आणि त्या
हो टाका, मी लगेच नंबर घेऊन डिलीट करते.
काय झालं?
कमेंट लगेच डिलीट करते. माहीत नाही असं का होत असेल सांगा.
सांग अक्षर सांग ना.
बरं मी असं सांगते, तुम्ही घ्या नंबर 9049. टायपिंग करते. हो, 9049 736445.
हां, दुसऱ्या मोबाईलवर.
दुसऱ्या मोबाईलवर करता का? बरं, आता सांगितलेला नंबर घ्या. 9049 9049 736445. घेतला का?
पाठवलंय.
कशात?
आता कमेंट दिसत नाही तुझं, कसं पाठवलाय? नाही, मी सांगितलं तसं घेतलं.
कमेंट कमेंट चालली नाही अक्षर.
नाही दिसत नंबर ते.
हं?
73
64.
64 45. तर पुढे 64 45. घेतला का? 64 45.
आला.
हो, आला बघा.
9970.
हे बस.
काहीतरी.
मिस कॉल आलता मला.
हां, मिस कॉल आला तुम्हाला का नाही? मी आला का? हो, आलाय. तुम्हाला ना लाईव्ह बंद झालं, मी हाय टाकते, हाय पाठवते. हां. नाव सांगा ताई. ताई, हेच नाव शोभा शिंदे.
युवराज शिंदे नाव येते तो काढला.
जेव्हा काय मग केलं.
तुमचं पण हेच का? बरं, हो, हे शोभा शिंदे. तुमचं पण हेच नाव ना?
गौरी देशमुख.
गौरीताई बोला. हा, माझ्या मिस्टरांचं नाव येत आहे. हो हो, युवराज शिंदे नाव आलं ताई मगाशी, पण नाही सांगितलं मी, अक्षताने बघितलं होतं.
पण माझा आहे म्हणते.
पण माझं आहे. हो का? मग मी पण तसंच केलेलं आहे. माऊलीश पप्पांचंच नाव येते, पण मी वापरते.
झालं का जेवण?
हो, झालं. तुमचं झालं का?
गौरी देशमुख म्हणजे
बोला गौरीताई. चला, बाय बाय आता. बास दे, कंटाळा आलेला आहे मला पण मिशनीवरती दिवसभर बसून बसून.
तिला 10 मिनिटं घेणार आहे मग.
10 मिनटं पण नाही आता, बस.
अर्धा तास.
चला, बाय बाय. बाय ताई, भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये.
होय, थांबत आहे म्हणते.
ताई, तुमची लाईव्ह थांबत आहे.
रद्द कर. रद्द कर बघा 5 मिनिटं. रेंजचा प्रॉब्लेम असेल मग.
रेंज नसेल ताई तुम्हाला, नाही तर तुमचं नेट संपलेलं असेल. नेट संपल्या पण गोल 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 फिरतं.
बोलू पाय 25 मिनिटं होतं.
नाही आता बस. लाईक करते. हो ताई, thank you, करा लाईक.
केलं नव्हतं का अजून? चल पण आहे का? हम्म. नाही केलं म्हणते. वाचायचं आहे की मग.
मी बघितलंच नव्हतं का म्हणता.
हम्म.
कोण?
टाकले दिसत होतं का तुला?
हम्म?
मी दिसलेलं की.
शुभरात्री टाकले तर ते.
कुणी? कुठं आहे?
टाकले की.
हो ताई, शुभरात्री.
हां.
बाय. आता मी पण बास करणार आहे. मला पण लय कंटाळा आलाय.
बाय.
बाय. हे काय पण आपण करू. मी बंदच करणार आहे आता बास.
काय केलं टाकलं? काय केलं?
थांब की एक मिनिट.
आता अशी भांडी घासते.
10 वाजले, त्यांचा दररोजचा टायमिंग आहे. दररोजच असतो त्यांचं. चला, बाय बाय सगळ्यांना. उद्या बोलूया अजून उद्याच्या लाईव्ह मध्ये.
गेले का सगळे? मग आपलं काय अजून म्हणतो.